हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज संडेचा दिवस होता. आज सकाळपासून ना व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही, कारण आज ना सकाळी खूप असं काम होतं मला. आज मला एका ताईंना भाऊंना स्वयंपाक द्यायचा होता, म्हणजे मराठीच आहेत ते. त्यांच्या बाळांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि कालच ॲडमिट झाले शनिवारी. आज संडेचा दिवस होता, तर आम्हाला काल रात्री कळालं. रात्री कळाल्यामुळं काही तिथं स्वयंपाक वगैरे देताच आलं नाही, कारण खूप उशिरा कळाला आम्हाला. आम्ही बोललो पण त्यांना स्वयंपाक वगैरे देतो, तर ते म्हटले नको, आता तर आम्ही जेवण वगैरे झाले. कारण जेव्हा ते भाऊ आपली गाडी मागायला आले ना स्कूटी, तेव्हा आम्हाला कळालं की त्यांचं बाळ वगैरे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. ते भाऊ त्या बाळाला भेटायला निघाले होते, पण त्यांचं जेवण वगैरे झालं होतं आणि नंतरच ते चालले होते रात्री. तर चला म्हटलं आता आज संडे आहे, आज फौजी पण घरात होते, तर मग मस्त सकाळी मी सगळा स्वयंपाक बनवला. मला खूप वेळ झाला सगळं आवरायला, कारण कोणाला काय द्यायचं म्हटलं तर कसं थोडं वेगवेगळं काहीतरी बनवावं लागतं. एक दोन भाजी बनवली, थोडं डाळ बनवलं, भात, चपात्या, सलाड वगैरे. त्या बाळासाठी थोडंसं डाळ भात पण दिला आणि सगळं आवरायला मला भरपूर वेळ गेला. त्या बाळाची थोडी तब्येत ठीक नाही, त्याला ताप येतोय, कारण इथं ना मध्ये पाऊस वगैरे आला भरपूर, त्याच्यानंतर आता कडक ऊन पडतंय, त्यामुळे त्या बाळाची तब्येत थोडी खराब झाली होती. त्या महाराष्ट्राच्या आहेत, मला वाटतं त्या बीड या सोलापूर साईडच्या आहेत. मी त्यांना एकदा दोनदा भेटली, पण जास्त काय आम्ही नाही का जास्त नाही बोललो. फौजींची आणि त्या भाऊंची जास्त ओळख आहे, दोघं एकत्र काम करतात, त्यामुळे दोघांचं रोज येणं जाणं आहे. तर चला त्यांना मस्त मी सकाळी स्वयंपाक वगैरे दिला. बघूया आता संध्याकाळचं, कारण ते संध्याकाळी भाऊ आज तिथंच राहणार होते. ताईंना वगैरे ना जेवण तिथं हॉस्पिटलमध्ये मिळतंय, तरी पण मी सकाळी डबा दिलता, कारण हॉस्पिटलमधलं खाऊ वाटत नाही. तर म्हटलं चला थोडंफार घरचं आपण काहीतरी स्वयंपाक बनवून देऊया. सकाळी दिलं होतं, आता बघूया फौजी ड्युटीवरून आल्यावर त्यांना कॉल करतील, जर हवा असेल तर मग आणखी काय तर थोडाफार स्वयंपाक बनवीन आणि देईन मी. आणि आता ना अर्णवचं थोडं हेल्प करायचं चालू आहे. अर्णवला ना, अर्णवचं आपल्या लेट ॲडमिशन झालं ना आता, कारण एक महिना आम्ही गावाकडे राहिलो, त्यामुळे त्याचं ॲडमिशन लेट झाले. थोडं त्याच्या नोट्स वगैरे राहिल्यात पाठीमागं, तर मी पण त्याला आता थोडं लिहायला हेल्प करता आणि तो पण हे तिथं लिहितोय बघा. तर फौजीनी पण थोड्या त्याच्या नोट्स लिहिल्या दुपारी आज. मी पण आता माझा आवरल्यावर बसल्या घ्यायला आणि भरपूर असं लिहायचं आहे. मला वाटतं एक दीड महिना स्कूल झाला आहे आणि आत्ता आपलं ॲडमिशन झालं आहे अर्णवचं, आणि लगेच आता एक्झाम पण आहेत एका महिन्यात. तर चला म्हटलं सगळे मिळून त्याला थोडं हेल्प करूया नोट्स लिहायला. आणि आत्तापर्यंत नोट्स मिळाल्या पण नाही. मी भरपूर विचारलं की इथं कोण आहे का 7 क्लासचं, आणि आम्हाला लवकर नाही कोण सापडलं. आणि आत्ता एक मुलगी ना पार्कमध्ये मला भेटली, ती पण गावी गेली होती आणि 2 दिवसापूर्वी ती गावातून आली आहे सुट्टी काढून. तर तिला मी म्हटलं मला नोट्स देशील का माझ्या मुलासाठी, तर तिनं मला लगेच नोट्स दिल्या. कालपासून आम्ही लिहितोय, अजून काही कंप्लीट झालं नाही. आता आजपर्यंत म्हणजे सॅटर्डे संडे 2च दिवस म्हटलं आम्हाला दे, कारण तिला पण आता अभ्यास करायचा आहे, ती पण गावावरून आल्या. तर बघूया आज पण आम्ही दिवसभर लिहितोय. माझं दुपारी आवरलं, त्याच्यानंतर मी फौजी आम्ही सर्वांनी नोट्स लिहिल्यात.
तर बघूया आता किती संध्याकाळ 9पर्यंत मी म्हटलं तुझ्या नोट्स आणून देईन, कारण तिला पण आता अभ्यास करायचा आहे. तर बघूया जेवढं होईल तेवढं लिहिणार, बाकी सगळं मग फोटो वगैरे काढायचं. अजून अर्णवला 5-7 दिवस सुट्टी आहे. पुढल्या सोमवारपासून त्याचं स्कूल चालू होतं. एक आठवडा आहे आपल्याकडं, तोपर्यंत सगळ्या नोट्स कंप्लीट होतील. प्लस त्याला अभ्यास पण करायचा आहे ह्या सगळ्या नोट्सचा. तर बघूया हळूहळू आम्ही करेन कंप्लीट. आणि त्याला होणार नाही तो कंप्लीट कधी करणार, आणि अभ्यास पण म्हणजे लर्न पण करायला पाहिजे. म्हटलं चला काही नाही, थोडं थोडं आपण पण हेल्प करूया, त्याला पण अवघड जाणार नाही. आणि 6-7 विषय आहेत, एवढं सगळं लिहायचं, त्याला पण थोडं म्हणजे टफच जाणार होतं. तर चला काही नाही, आता तो पण करतोय, तो पण कालपासून बसलाय. थोडा वेळ जेवायला, थोडं इकडे तिकडे फिरतोय, परत बसतोय, थोडा आराम करतोय, परत बसतोय, असं करत करत तो पण करतोय. आता स्वयंपाक म्हणाल तर स्वयंपाक ना थोडा सकाळी जास्तच बनला, कारण कुणाला द्यायचं म्हटलं ना मी थोडं जास्तच बनवते, मला थोडं टेन्शन येतं पुरतोय की नाही. तर थोडाफार स्वयंपाक शिल्लक आहे, चपातीला कणिक वगैरे मळून ठेवल्या, भात पण शिल्लक आहे, डाळ पनीरची भाजी बनवलेली ती पण शिल्लक आहे. आज जास्त काही स्वयंपाक बनवायचं नाही. चला म्हटलं थोडंसं त्याला नोट्स वगैरे लिहू लागते, कारण आम्हाला पण थोडं वाटतं ना त्याला म्हणजे लवकर व्हावं, तर मी पण थोडं हेल्प करते. आणि त्या ताईंना पण एकदा फोन करून बघते, आणखी काय स्वयंपाक वगैरे पाहिजे, बाळासाठी काय वेगळं पाहिजे असेल ना तर मी बनवून पण देईन. आणि आता इथं कोण आहे दुसरं आपल्याला, आता आपणच आपल्या महाराष्ट्राचे आहेत म्हणलं आपणच केअर केली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. आणि त्या ताई पण पहिल्यांदा आल्यात आणि त्यांचं बाळ पण खूप लहान आहे. तर भाऊजींना म्हटलं काही नाही, मला जमेल तेवढं मी त्यांना हेल्प करेन. उद्या त्यांचं घरी येतील, कारण त्या बाळाचा ताप आता कमी आला आहे, उद्या त्यांना घरी सोडणार आहेत. तर बघूया आता एकदा फोन करून विचारेन काय पाहिजे. आणि जास्त लांब नाही, जवळ म्हणजे एक रस्तामध्ये आहे, त्याच्यानंतर त्यांचं बिल्डिंग आहे. त्या ताईंशी मी कधी जास्त म्हणजे नाही का बोललो नाही, त्यामुळे व्हिडिओमध्ये पण मी काय अजून घेतलं नाही त्यांना, पण आहे छान आहे स्वभावाला. बघूया आता कधी येत आहेत त्या, उद्या आल्या तर बरं आहे, नाहीतर मग परवा. आणि कसं बाळाचा ताप कमी आल्याशिवाय हॉस्पिटलमधून पण सोडणार नाहीत, घरी पण नको. आणि आजकाल ते कोरोनाचं पण आले ना, त्यामुळे थोडं भीती वाटते. आणि इथं बघा अर्णव पण ना करायला लागलाय अभ्यास. कुणाल खाली खेळायला गेलाय, खाली काही मुलं खेळत आहेत. अर्णवला पण जायचं होतं, पण म्हटलं आजच्या दिवस राहून दे बाळा, आपल्याला नोट्स कंप्लीट करायचे आहेत ना, परत उद्या गेला तरी चालेल, थोडंसं आज कंप्लीट करायचं. तर चला तो एका साईडला करतोय, मी पण इथं खाली बसल्या मस्त. आणि आता इथं ना मी पण अर्णवला थोडंफार नोट्स लिहायला हेल्प करते, कारण भरपूर असे विषय पण होते, 6-7 विषय होते आणि सगळ्याच्या नोट्स होता. तर मी म्हटलं चल थोडाफार मी तुला हेल्प करते, कारण आता त्याचे एक स्कूल पण ओपन होणार आहेत आणि लगेच एक्झाम पण चालू होणार आहेत. तो जर लिहित बसला तर तो लर्न कधी करणार आणि राईट कधी करणार, दोन्ही पण करायला त्याला खूपच टाईम जाईल. तर फौजींनी मी त्याला भरपूर अशी हेल्प केली. सगळ्या नोट्स आपल्याकडे आल्या ना त्याच्यानंतर तो आरामात सगळं वाचून वगैरे काढून मग एक्झाम द्यायला त्याला जास्त अवघड जाणार नाही. आणि आपलं एक महिना स्कूल म्हणजे आपण गेलोच नाही, कारण गावी पण होतो, त्याच्यानंतर इथं आलो आणि इथं आल्यानंतर एक आठवडा स्कूल ओपन होतं तोपर्यंत आपलं ॲडमिशनच नाही झालं, असे काही प्रॉब्लेम्स होते, त्यामुळे हे सगळं आता अवघड झालं आहे.
चला काही नाही, आता आहे टाईम आपल्याकडे, आपण थोडा प्रयत्न केला ना तर सगळ्या गोष्टी इझी होऊन जातील. तर अर्णव आता अभ्यासाला पण लागला आहे, थोडा त्याला जास्त लोड आहे पण काही नाही. आता एक सुरू म्हणजे स्कूल सुरू झाल्यानंतर 15-20 दिवसांनी ना त्याचे एक्झाम पण चालू होतील. बघूया आता तारीख वगैरे आम्हाला फिक्स माहीत नाही, पण काही मुलं वगैरे आहेत नाही तर शेजारी ते सांगतायत की थोड्या दिवसांना आमच्या एक्झाम पण सुरू होणार आहेत. तर चाललंय मस्त आता नोट्स वगैरे लिहायचं. अर्णवनं शूट घेतले. तर चला करा ब्लॉग कंटिन्यू. चला आता ना 8:30 वाजले, मला वाटतं 1-1.5 तास झालं आम्ही लिखाण करतोय. थोडंफार अजून राहिले, त्याचे फोटो काढल्यात. आणि आता ही बुक आहे ना जिची आणल्या तिला घेऊन द्यायची आहे, कारण तिनं सांगितलं होतं आंटी मला संध्याकाळपर्यंत आणून द्या. चला आता अर्णव पण येतोय माझ्यासोबत, मला अजून स्वयंपाक करायचा आहे. फौजी पण अजून आले नाही, फौजी घरीच होते पण काही कामानिमित्त त्यांना परत बोलवले तर गेल्यात आता. तोपर्यंत मला टाईम होतं आणि स्वयंपाकामध्ये जास्त काही नाही, फक्त चपातीच बनवायची आहे. तर होईल आता, हे देऊन येते मी. कुणाल पण अजून खाली खेळतोय, कारण खाली मुलं आहेत आणि आम्ही लिखाण करत होतो ना तर डिस्टर्ब करत होता, त्यामुळे म्हटलं तू खालीच थांब, आम्हाला जास्त परेशान करतोय. चला आपण जाऊया आता, देऊन येऊया आणि आल्यानंतर बोलते. अर्णव येतोय का बा? हां चल ये, दरवाजा बंद कर. चला कडी लावून ये, जवळच आहे, आपण लगेच येऊया. राहू दे, लॉक लावायचं. ये. आपला कृणाल नाही तर खालीच खेळतोय. कृणाल कुठे गेला बा? या चला आता आम्ही नोटबुक वगैरे दिले, आता जाऊया घरी. आणि आम्ही ना घरच विसरलो, कारण आम्ही पण त्यांच्या घरी पहिल्यांदा आलतो ना, त्यामुळं कोणतं घर आहे तेच काही समजेना. चला आता दिले, कृणाल इथं खेळतोय, तुम्हाला दाखवते मी. कुणालचे फ्रेंड वगैरे खेळतात. आणि चला आता ना कुणाला घरीच यायच नाही, बराच वेळ झालाय, मला वाटतं 8:45 झालाय, फौजी काय अजून आले नाही. चला आता जाऊया बाहेर, थोडंसं वारं येते त्यामुळे छान वाटतंय, पण मला अजून स्वयंपाक बनवायचा आहे. चला आता आपण घरी जाऊया, स्वयंपाक बनवूया. पप्पा कधी यायचे रे? पप्पांना वेळ झाला ना आज.
हां.
आणि आता 9 वाजायला आले, फौजी अजून आले नाहीत. बघूया कधी येत आहेत, वेळ झालाय. आज दुपारी फौजी घरी होते, आज संडे होता, पण माहित नाही अचानक काहीतरी काम आलं, त्यांना जावं लागलं. दुपारी आम्ही बाहेर पण नाही गेलो, कारण अर्णवच्या नोट्स लिहायच्या होत्या ना, त्यामुळे संडे असून पण आज आम्ही कुठं गेलो पण नाही. पण चला त्याच्या नोट्स भरपूर आम्ही कंप्लीट केल्यात, आता त्याला अभ्यास करायला छान.
आणि इथून ना खिडकीतून दिसतं फौजी आल्यात. तर आता बरं झालं, मी चपात्या पण बनवत होते तोपर्यंत फौजी आले. आता पप्पा येतील बरं का. आणि चला, माझ्या आता चपात्या एका साईडला चालूच होत्या तोपर्यंत फौजी पण आले. म्हटलं बरं झालं, आता गरम गरम लगेच जेवायला घ्यायला बरं. आणि फौजी टायमात आले होते. आता भाजी पनीरची होती ना, तिला गरम करून घेते. बाकी डाळ वगैरे होता, भात पण होता शिल्लक, कारण जिरा राईस बनवलेला मी भरपूर असा बनवलेला कुकरमध्येच आहे. तर चला सर्वांना आता जेवायला घेतो. चला आता सर्वांचं आमचं जेवण झालंय. मला आता भांडी वगैरे क्लीन करायचे, जास्त काही भांडी नाही, थोडीशीच आहेत. तर लगेच आता क्लीन करून घेतो. वेळ झाला आता 9:30 वाजायला आले. तर चला फौजी आले आहेत, फौजींचं पण जेवण झालं. आणि अर्णवच्या काही नोट्स अजून राहिल्यात लिहायच्या, आता फौजी लिहित आहेत तोपर्यंत मी भांडी वगैरे क्लीन करून घेतो. आणि माझं एका साईडला ना भांडी वगैरे क्लीन करायचं चालू होतं. आणि इथं फौजी आणि अर्णव ज्या काही आपल्या राहिलेल्या नोट्स आहेत ना त्या कंप्लीट करतायत, कारण त्या मुलगीच्या बाकीचे पण आपल्याकडं बुक आहे, तिला द्यायचे होते. आणि मोबाईलमध्ये फोटो काढून घेतले तर थोडंसं अवघड वाटते, कारण मोबाईलमध्ये कसं थोडं बारीक अक्षर दिसतात, पण नोट्स असल्या की बरं पडतंय. आता इथं माझं किचन पण क्लीन झालं होतं आणि त्या दोघांचा अजून अभ्यास चालूच आहे. चला थोडा वेळ आम्हाला वॉकिंगला पण जायचं आहे. आणि चला जाऊया आपण आता वॉकिंगला थोडा वेळ. बाहेर छान वारं येते अहो आतल्यापेक्षा.
गारवा गारवा आहे गारवा.
होय हो, त्या बाळाचं कसं आहे?
विचारलं नाही.
मी पण फोन करायचं म्हटलं. आणि काय भारी वार आहे की नाही बाहेर. आणि आम्हाला ना आर्मी क्वार्टरच्या एरियामध्येच RO plant असं पाण्याचं इथं लावलं आहे. इथूनच आपण प्यायला, जेवण वगैरे बनवण्यासाठी पाणी घेऊन जातोय. जास्त लांब नाही, आपल्या घरापासून जवळच आहे. आणि संध्याकाळी बाहेर ना एकदम छान वाटते, गार गार वाटतंय की नाही, मस्त वार आहे. अर्णव कुणाला नाही आले, दोघं जण बसले TV बघत.
आणि चला आता आपण घरी जाऊया, कारण आज मुंबईची मॅच होती आणि आज सेमीफायनल होतं. आज आपल्याला कळेल आपली मुंबईची टीम फायनलमध्ये पोचते की नाही. पण जेव्हा आम्ही मॅच वगैरे बघायला बसलो, थोडा वेळच मॅच बघितली, कारण लेट झाली होती सुरू पावसामुळे. जेव्हा मी सकाळी फौजींना विचारलं तर फौजी म्हटले आपली मुंबईची टीम हारली आहे. वाईट वाटलं, कारण सेमीफायनलपर्यंत पोहोचली होती आपली मॅच आणि थोडक्यातच थोडं राहिलं. चला काही नाही, इथंपर्यंत पोहोचलं तरी पण छान आहे. आणि फौजी आणि मी मस्त मॅच बघत होतो. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा हा आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर बाय बाय.